जिल्ह्यातील तीस लाख नऊ हजार रुपयांचे एकशे सत्याहत्तर गहाळ झालेले मोबाईल मूळ मालकांना पोलिसांनी केले परत. बुलढाणा जिल्ह्यात मोबाईल गहाळ झाल्याच्या अनेक तक्रारी जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी विशेष पथकाची नेमणूक करत पथकानं तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे गुन्ह्याचा उलगडा करून विविध ठिकाणाहून पोलिसांनी तीस लाख नऊ हजार रुपये किमतीचे एकशे सत्याहत्तर मोबाईल हस्तगत केले. यातील अनेक मोबाईल चोरी करून इतरांना विक्री करण्यात आले होते. हे सर्व मोबाईल बुलढाणा पोलिसांनी मूळ मालकांना आज अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या हस्ते परत केले. यावेळी अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या हस्ते महाराष्ट्र पोलीस कल्याण योजना पुस्तिकेचे पोलीस कुटुंबांना वितरण करण्यात आले.
आज रोजी बुलढाणा जिल्हा पोलीस च्या वतीने एक छोटा उप उपक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये मागील काही महिन्यात जे नागरिक आहेत त्यांचे काही गहाळ झालेले मोबाईल फोन होते, हरवलेले मोबाईल फोन होते, त्यांचे सी ए आर पोर्टलवर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचा शोध लावून त्यांना आज परत करण्याचा एक कार्यक्रम करण्यात आलेला आहे. मागच्या दो साठ दिवसामध्ये दोन महिन्यात हे शोध मोहीम राबवून ते शोधलेले मोबाईल आहेत आणि नागरिकांना ते परत करण्यात आलेले आहे. तसेच जिल्हा पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या वेलफेअरकरिता एक छोटी पुस्तिका आपण छापलेली आहे. त्यामध्ये जे काही योजना आहेत, वैद्यकीय असतील, शिक्षण शिष्यवृत्ती अनुषंगाने असतील, त्याच्याकरिता एक छोटी पुस्तिका छापलेली आहे. त्याचे अनावरण आज विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. धन्यवाद. Thank you.
जे लोक ज्यांना मोबाईल सापडतात त्यांना आवाहन करणार आहे का की त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन जमा करावे ज्यांना मोबाईल?
नक्कीच लोकांना तसं आव्हान राहील, त्यांना सापडलं त्यांनी जमा करावं.
ठीक, ओके, thank you.
Mobile सापडले ते मिसिंग मधले का चोरीला गेलेले?
मिसिंगमधले सांगितलं गार्ड.
ठीक, Thank you, thank you.
Thank you.